पहिल्या दोन रेषा मारून घ्यायच्या. इथं 113 आहे. 100 म्हणजे 100, 100च्या पुढची संख्या कोणती? 13. आपण इथे 13 लिहून घ्यायचे. आता इथं पण 100च्या पुढची संख्या कोणती आहे? 4. आपण इथे 4 लिहून घ्यायचे. इथं गुणाकाराचं चिन्ह द्यायचं. आता ते 13चा पाढा 4 पर्यंत म्हणायचा. ते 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 ती एकोणचार ते चौक 52. 52 इथे लिहिले तरी चालते, नाही लिहिले तरी चालते. मी इथे नाही लिहित, मी रकान्यात लिहिते. आता 113 मध्ये 4 मिळवलं तरी चालतं, 104 मध्ये 13 मिळवलं तरी चालतं. आपण सोपं करू. 113 मध्ये 4 लिहू. 114, 115, 114, 115, 116, 117. मग इथं 117 लिहू. आपल्याकडे संपलं.
आहे 100 म्हणजे 100. आता 100च्या पुढची संख्या 4, आपण इथं 4 लिहून घेऊ. आता इथं खाली 112 आहे. 112 आहे म्हणजे 100च्या पुढची संख्या 12, इथं 12 लिहून घेऊ. मग आता याचा गुणाकार करू आपण. 12 के 12, 12 चौक 48. इथं नाही लिहिलं तरी चालतं, लिहिलं तरी चालतं. मी इथं लिहिलं आहे, आता इथं लिहू 48. आता 112 मध्ये 4 मिळवले तरी चालतात, 104 मध्ये 12 मिळवले तरी चालतात. आपण सोपं करू. 112 मध्ये 4 मिळवू. 113, 114, 115, 116. मग इथं 116 लिहू.
दोन रेषा मारून घ्यायच्या. 114, 100 म्हणजे 100, 100च्या पुढची संख्या 14, तर 14 लिहायचे. 100च्या पुढची संख्या 2, इथं 2 लिहायचे. गुणिलेचं चिन्ह द्यायचं. 14 दुने 28, इथं लिहिलं तरी चालतं, नाही लिहिलं तरी चालतं. 14ने 2 मिळू शकतो, 102ने 14 मिळू शकतो. आपण सोपी घेऊ. 114 मध्ये 2 मिळू. 115, 116.
रेषा मारायच्या. 112 आहे. 100 म्हणजे 100. इथं 100च्या पुढची संख्या 12, इथे लिहायचं आपण 12. 100, 100च्या पुढची संख्या 4, इथे लिहायचं आपण 4. इथं गुणाकारचं चिन्ह द्यायचं आणि इथं 12 चौक 48. आपण इथं 48 लिहू शकतो आणि नाही लिहू शकतो, म्हणून मी इथं लिहितो 48. इथं लिहिलं 48. आणि आपण आता 12 मध्ये 4 मिळवू शकतो आणि 104 मध्ये 12 मिळवू शकतो. म्हणून आपण सोपं करू. 112 मध्ये 4 मिळवू. 113, 114, 115, 116. आपण लिहिलं इथं 116.